माझ्या वडिलांचं आधीपासूनच खूप मला फाउंडेशनसाठी, हॉस्पिटलसाठी कसं जुळून घ्यावं, त्यांनी नेहमीच खूप लहानपणीपासूनच त्याच्यामध्ये मला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पदोपदी वेळोवेळी त्यांनी मला सगळ्या काय काय घटना चालू असतात, काय काय विषय चालू असतात, काय काय प्रॉब्लेम येतात, काय काय सोल्युशन काढतो, ह्या सगळ्यांसाठीचा एक मला भाग केलेला होता लहानपणीपासून. तर ह्याचं एक्सपोजर त्यांनी मला खूप आधीपासून दिलेलं होतं फाउंडेशनच्या कार्यकारिणीचा. पण एक आपलं स्वतःचं एक एज्युकेशन चालू असताना जेव्हा मी बाहेर पुण्याला आले शिकायला, तेव्हा मग थोडासा टच कमी झाला, कारण की किती गोष्ट फोनवरती झाली तरी होत नसते. तसंच फक्त जेवढं अपडेट फोनवर बाबा द्यायचे तेवढं भेटायचं आणि काय काही कार्यक्रम असलेत महत्त्वाचे तर मग जाणं व्हायचं. जसं माझं अभ्यास संपला, म्हणजे जे MD झालं, तर मग मी हफ्त्यातनं 3 दिवस Jalgaon ला, 4 दिवस मुंबईला प्रॅक्टिस असं सुरू केलं. तर असा माझा एक मॅनेजमेंटच्या भागात, कार्यकारिणीच्या भागात माझा सहभाग म्हणायला गेलं तर खूप आधीपासून होता फाउंडेशनशी. आणि ते मी जरी मी 6-7 वर्ष मुंबईला राहिले होते तरी तेव्हा माझं 3 दिवस कंपल्सरी Jalgaon लाच असायचे फाउंडेशनच्या मॅनेजमेंटसाठी. पण जेव्हा एक प्रसंग आला की आपल्याला फाउंडेशनमार्फत पेशंटसाठी काम करण्याचा तो अनुभव जो होता तो त्यांनी एकदम त्या अनुभवानी समाजाकडे वळवलं आणि समाजकार्याकडे वळवलं. तर त्या अनुभवाने जे मॅनेजमेंटकडनं वळण झालं एक लोकांमध्ये जाण्याचं, ते तो एक टर्निंग पॉईंट होता तेव्हा. तर तेव्हा जेव्हा आपण जेव्हा कोविडच्या वेळेस सगळे पेशंटमध्ये जाऊन काम केलं आणि तेव्हा जेव्हा सगळ्यांशी संपर्क आला, रोजच्या 500-500 लोकांशी रोजचा संपर्क आला, तेव्हा असं वाटलं की अरे आपल्याला किती गोष्टी अजून लोकांच्या मनातल्या सोडवता येऊ शकतात, लोकांचे किती विषय आपण एक बोलून चर्चा करू शकतो. तर तसा माझा फ्रॉम मॅनेजमेंट टू समाजकारण हा विषय वळला आणि हळूहळू लोकांमध्ये जाऊन जाऊन मग हॉस्पिटलला अजून आपल्याला कसं सुधरवता येईल, आपली सेवा कशी सुधरवता येईल, ह्याच्यासाठी पेशंट आल्यावरती पेशंटकडनं फीडबॅक न घेता पेशंट कुठून आला आहे त्या जागेवर जाऊन फीडबॅक घ्यायला सुरुवात केली. तसं प्रत्येक जागावर, प्रत्येक गावात, प्रत्येक खेडेगावात जायला सुरुवात केली. तिथल्या लोकांशी जे जे आधीचे पेशंट होते त्यांच्याशी चर्चा केली की त्यांचे काय अनुभव होते आपल्या हॉस्पिटलमधले. आणि तसं तसं सगळ्यांची चर्चा करता करता एक समाजकारणाकडनं लोकांसोबत राहून, लोकांसोबत चर्चा करून राजकारणाकडे वळण झालं. तर हा प्रवास एक माझ्यासाठी सेल्फ लर्निंग होता आणि ह्याच्यामध्ये सतत म्हणजे प्रोत्साहन बाबांनी देत आलेले की लोकांशी बोल, लोकांशी चर्चा कर, त्यांच्यात जाऊन बोल, त्यांचे विषय समजायचे. तसंच केलं आणि हळूहळू हळू जसं एक एक गाव हॉस्पिटलसाठी कव्हर करत गेले, तसंच हळूहळू मॅनेजमेंटपासून ते लोकांमध्ये काम करून एक समाजकारणकडे आणि एक समाजकारण करून एक लोकांचे विषय समजण्यासाठी राजकारणकडे जसे वळले, तर हा सगळा प्रवास माझा आतापर्यंतचा फाउंडेशनमार्फत झाला आहे.